सत्य, प्रश्न आणि सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणजे लोकशाही माझा एस पी न्यूज इंडिया आणि मी संभाजी पगार.
कळवाडी जिल्हा परिषद गट ओबीसी स्त्री आरक्षणातून कोण? सुनील महाले यांच्या पत्नी इच्छुक. नमस्कार, मी संभाजी पगार आणि आपण पाहत आहात लोकशाही माझा एसपी न्यूज इंडिया. मालेगाव तालुक्यातील आणि नांदगाव विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या कळवाडी जिल्हा परिषद गटातून मोठी राजकीय घडामोड समोर येत आहे. या गटाच्या निवडणुकीसाठी इच्छुकांची मोठी गर्दी होणार आहे. ब्रेकिंग: आरक्षणाचं गणित आणि नव्या चेहऱ्यांची एंट्री. होय, राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे, कारण यंदाचा कळवाडी जिल्हा परिषद गट इतर मागास प्रवर्ग ओबीसी स्त्रीसाठी राखीव झाला आहे. या आरक्षणामुळे अनेक नवीन आणि मजबूत चेहरे समोर येताना दिसत आहेत. याच मालिकेतील एक महत्त्वपूर्ण नाव म्हणजे शेरूळ गावचे श्री सुनील बापू महाले. सुनील महाले हे कळवाडी गटाच्या राजकारणात सध्या केंद्रस्थानी आहेत. ते शिवसेना पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत. नामदार दादाजी भुसे आणि नामदार सुहास कांदे यांचे कट्टर समर्थक म्हणून त्यांची ओळख आहे. ते स्वतः युवा उद्योजक आणि शेरूळ ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत. त्यांनी आता आपली पत्नी सौ. मनीषा सुनील महाले यांच्यासाठी शिवसेनेच्या वतीने जिल्हा परिषदेच्या उमेदवारीसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. युवा उद्योजकाची सामाजिक झेप. सुनील महाले यांची कळवाडी परिसरात केवळ उद्योजक म्हणून नव्हे, तर युवा समाजसेवक म्हणून एक वेगळी ओळख आहे. त्यांची ही ओळख केवळ बोलकी नाही, तर कृतीतून सिद्ध झालेली आहे. बघा, गावासाठी त्यांनी काय केलंय. त्यांनी वडिलांच्या स्मरणार्थ गावकऱ्यांसाठी सेवपेटी उपलब्ध करून दिली. गावातील लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी त्यांनी स्वखर्चातून पाण्याचे टँकर बनवून दिले. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अनेक विकास कामे त्यांनी गावात केलेली आहेत. त्यांच्या या सामाजिक कार्याची दखल घेत त्यांना तत्कालीन संरक्षण राज्यमंत्री श्री सुभाषबाबा भामरे यांच्या हस्ते गौरव कर्तृत्वाचा हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. ही त्यांची खरी पुण्याई आहे. गोरगरिबांसाठी धावणारा, अहोरात्र झटणारा नेता. सामाजिक कार्यात त्यांनी या परिसरात आपला वेगळा ठसा उमटवलेला आहे. त्यांची ओळख आहे ती एका संवेदनशील नेत्याची. गरिबाचा आक्रोश ऐकला की महाले तात्काळ तिथे हजर होतात. ही त्यांच्याविषयीची भावना आहे. ते गोरगरिबांसाठी अहोरात्र झटणारे आणि सर्वसामान्य जनतेसाठी तात्काळ उपस्थित राहणारे नेते म्हणून ओळखले जातात. सुनील महाले यांचे कार्य केवळ निवडणुकीच्या तोंडावरचे नाही, तर कायमस्वरूपी मदतीचे आहे. त्यांच्या या सामाजिक कार्याची दखल शिवसेनेने घ्यावी, अशी त्यांची आणि त्यांच्या समर्थकांची मागणी आहे. उमेदवारीचा बाण आणि कळवाडी गटाचं भविष्य. सुनील महाले यांची स्पष्ट मागणी आहे की त्यांच्या या सामाजिक कार्याची दखल घेऊन येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या पत्नी सौ. मनीषा सुनील महाले यांना शिवसेना पक्षाकडून उमेदवारी मिळावी. ओबीसी स्त्री राखीव असलेल्या कळवाडी गटातून मनीषा महाले या शिवसेनेचा विश्वास संपादन करतात का आणि सामाजिक कार्याचा हा ठसा त्यांना जिल्हा परिषदेत पोहोचवतो का, याकडे आता कळवाडी गटातील राजकीय निरीक्षकांचे लक्ष लागून राहिले आहे.
या राजकीय घडामोडींवर आम्ही सतत लक्ष ठेवून आहोत. तोपर्यंत लोकशाही माझा एसपी न्यूज इंडिया पाहत रहा. धन्यवाद.